मी पण असाच गणलो होतो रे, मला बी पहिल्यांदा ही शाळा वाटली ती.
महात्मा गांधी विद्यालय लिहिलंय की.
बघू शकता आता टीम आलेली आहे, अजून टीम राहिलेली आहे. आपला लाडका प्रसन्न शिंदे.
नाही, मी कोणाचा लाडका.
तुझा माझा लाडका आहेस की बाबा.
घरच्यांच्या पण लाडका नाही मी. घरचे पण मला घालून पाडून
तर चला आपण शाळा बघूयात. कशी बाबा शाळा
खतरनाक.
आवडली काय?
एक नंबर.
आवडली ना शाळा म्हणतोय.
मस्त. अरे ते कॉलेज आहे पलीकडे.
पहिला दिवस आणि मोनू काय करतोय बघा. हा.
येस, आता इथं मस्त सगळं झाडून बिडून घेतो, बेंच वगैरे लावतो सगळ्यांना. विद्यार्थी यायचे दादा, मी बी त्यांच्यात बसणार आहे आता.
शिपाईंची भूमिका आज तू करतोस का?
येस, सगळ्यांची भूमिका करणार आहे. तर असंच प्रेम देत राहा, असंच बघा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मज्जा येईल तुम्हाला बघायला. आणि आता येतील एक एक जण येतील. आशिष सर आले तर मी आलो पुढं, आम्हाला थोडं आवडावडी करायची होती.
हा वर्ग मोकळा आहे. ॲक्च्युली तर हा 10वी ब चा वर्ग आहे, इथे लिहिलं आहे 10वी ब, पण आम्हाला या गोष्टी थोड्या चेंज कराव्या लागणार आहेत. बघूया.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
वाजले 9 10ला भरणार आमची शाळा. हातामध्ये खडू, मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वडली लाईन. करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासाठी स्माईल. हा एक नंबर आहे शाळा माझी. लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारा.
Shravani Solaskar प्रोडक्शन तर्फे माझी शाळा या शाळेचा या Webseries च्या Shootingचा पहिला दिवस आणि अनिल कस्तुरे सर आणि रमेश पारखे म्हणजे माझे मामा यांच्या शुभ हस्ते आज मुहूर्त झालाय. तर नक्कीच शाळा Webseries आणि या पूर्ण टीमसाठी शुभेच्छा. गणपती बाप्पा.
बाकानी पोरींच्या वेण्या, शालूच्या दिल्लावर नाव ठेवलं कोरून, साइन कॉस थिटा यांनी मेंदू टाकला पुरून. वाजली या घंटा, मिटला या तंटा, भरली या माझी शाळा.
शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा.
ऍक्शन.
शाळा.
तुम्हाला मी शेवटचं आणि शांतपणे विचारते, हा जो सगळा पराक्रम आहे ना, तो ज्यानं कुणी केलाय त्याचं पटकन नाव सांगा.
शाळा म्हटलं की सर्वांना आठवतं ते शाळेतलं पहिलं प्रेम. पण आपल्याला आपल्याला आठवतात ते साला शाळेत भेटलेले एकापेक्षा एक नमुने दोस्त.
अच्छा, तर तुम्ही असं नाव नाही सांगणार.
शाळेतल्या आपल्या दोस्तांचा आहे फुंटू विषयच भारी.
अरे तुम्हाला सगळ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी विचारलेलं ना मी, शाळेची शिस्त म्हणजे काय, आणि हे सुद्धा सांगितलेलं की शाळेची शिस्त किती महत्वाची असते.
36चा आकडा, सारखाच राडा, तरी जिगरी आपली यारी.
इकडे समोर बघते बघते श्रद्धा, हळूच बघ तिकडे मुलांच्याकडे रागाने, सगळ्या मुलांच्याकडे रागाने बघ, ह्याच्याकडे मोहनकडे जास्त रागाने बघ. ओके, पुढं बघ आता, पुढं बघते पुन्हा रागाने मोहनकडे बघ, मोहनकडे रागाने बघ, पुन्हा इकडे समोर बघ. आता मॅडम इथं हाणायला इथं बघ, इथं बघ, मारतायत मारतायत मारतायत, रिॲक्शन त्याला आणतं, त्याला आणतं, त्याला आणतं, इकडे गेल्या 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 गेल्या. अजून आता इथनं मॅडम इथं बघताय, चालू 2 मिनिटाचं काय ॲक्शन. इकडं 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 रागानं असं पूर्ण मान खाली आणि ते दिसलं बारीक ते तुझ्या ए त्या सानिकाला फोन कर म्हणा, किती वाजता उद्या पोहोचणार आहेस? तुझे आणि तिचे सीन एकत्र आहेत.
काय?
ए ऐक ना, याला दे ते दप्तर दे, ते काढलं कोणाचं ते दप्तर?
मी असं
सांगितलं ते करायचं. साईडला हो, 2 मिनिट हो साईडला. ऐक ना, 2 मिनिटं, 2 मिनिट ये.
यार किती बोलतोय, तुला माहिती आहे पंतप्रधान
वाजले 9 झाला भरणार आमची शाळा. हातामध्ये खडू मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वरती लाईन, करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासारखी स्माईल.
तुला माहित नाही मी कोण? तुला माहित नाही मी कोण?
हा एक नंबर आहे शाळा माझी.
तू कोण आहे?
लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी, बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी.
तू कोण आहे?
पी सर मग सुरू ह्यांची पळापळी.
लेमनच्या गोळ्या पोटात शेवटचा बाकार
चला.
बोललोय मी आहे म्हणून, तो म्हणला या.
बस थांब.
अरे यो यो आईला काय
ये जुगाड़ हमने यात्रा में किया था.
कसं आहे आईला? घ्या आता हिला घ्या.
ये आता जवळ.
हा
कसं वाटतंय ते?
हात नीट केला हातावर टॅटू.
आता जवळ आले तरी चालणार.
शाळेतलं पहिलं पण आपल्याला
आता ये जवळ. हा
नको या, बस बस बस.
साला शाळेत भेटलेले
तू हात मधून सोडल्यागत वाटतोय.
शाळेतले आपल्या
काय वाटतंय बघू?
पोलिओ झाला
जिगरी आपली यारी.
अरे एवढ्या खाली आता असतोय कुठे तुझ्या आईला हात इथनं चालू झालाय का थोडं?
ए बस, ए मग एक साईड क्लोज मग अशी घेतलेलं बरोबर होता. पशा उभा राहा, जा. आम्ही घेतो बरोबर, जा पटकन उभं राहा.
काय काढशील बाबा?
चला तू पण ये, तू थांब तिथं. मग सारखा हात दे.
असला जुगाड गरज होता त्याला.
चलो, मग अशी तुझं घेतलं ना साईड क्लोज तसं घे.
ए तिकडे सर. हा, हात वर घे, हात वर घे आणि तिथून हात घ्यायचा बरं का.
छोटू.
बस, हा करेक्ट आहे,
मी आता अंगाचं झालं.
करेक्ट आहे, बस.
ये थोडा
कॅमेरा
रोलिंग.
ऍक्शन. एकदा बघितलं ना तेव्हाच फोकस पाहिजे. ओके, कॅमेरा
मी असं करतो.
हा, मग हात वरती घ्या,
हात वर घ्या.
खाली थोडस खाली.
बस.
हा,
कॅमेरा तिकडे बघ पशा.
रोलिंग.
ऍक्शन. थांब, हा थांब, बघू नकोस. बघ आता तिथं स्टील ठेव ना फ्रेम. हे संकेत तसंच इथंच ठेव आता. फक्त इथून तुला फोकस तिकडे स्टार्ट करायचं. नको लागू दे, मग ते ब्लरच ठेव, नको घेऊ फोकस.
ह्याचा एक क्लोजअप नंतर घेऊ की,
सदमा.
कॅमेराच नाही सांगत आहे, पण ते
सदमा बघा सदमा.
ए चला घ्या घ्या, चला फास्ट, चला कॅमेरा
बसलं बसलं काय करायचं
ह्याचा एक क्लोजअप नंतर घ्या की, फक्त हाताचा असा हात धरून बसला एक जाणार की मॅम, तीन क्लोजअप जाणार.
रोलिंग.
ह्यांचा हाताचा ही कंटिन्यू एकटक बघते आणि ह्यो एक कंटिन्यू बघतोय, हे तीन काढावंच लागणार, त्याशिवाय ते दिसणारच नाही ना त्या जोक.
त्याचा मिळालाय तर नाही, पण मिळालाय. हा इथनं तुझ्यासाठी चाललाय, घे. एवढे तिसऱ्या ह्याच्यामध्ये हाताचा क्लोजअप नाही टाकू.
तुझ्यासाठी 5 मिनिटं.
बरं चला फोटो शूट करू.
रोलिंग.
ऍक्शन. परत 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 परत, नीट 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 नीट, परत परत. थांब थांब, काय काय अशी किती
काठी घेऊन बसतो.
आम्ही तिकडची गर्ल्स. दे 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 बॉईज बस.
ह्याचं 1x केवढं क्लोज आहे बाबा.
एक क्लोज नको घेऊ.
शी.
हे ऐक ना, हे पत्या आणि छाप्या, तुम्ही इथं आला ना? अहो सर, अहो सर, तुम्ही एंडला आणले, तुम्हाला एंडला काय एंडला तू पहिला आलाय, एंडला आला नाही, प्रोफाईल इकडे आहे ना. अहो सर, एक मिनिट थांबा, एक मिनिट, उभं राहायचं सर, एक मिनिट.
आपल्या वेट मध्ये नाव बघ काय, शिशु आनंद, शिशु आनंद, शिशु आनंद.
शी ब्लॉग मध्ये.
रेडी? शिक्षक वर्ग उभे राहा. बाबा या. श्रावणी पटकन, जंगले सर या. हा, हा बघा, आवा, पोरांनी काय करायचं बघा, लक्ष द्या.
काय करताय मी का?
दुसरा आला, दुसरा प्रोफाईल दाखवायचा, पाठी
आला फुटेज.
काय करायचं अगोदर कुणीही या पॅसेजच्या इकडे कुणी यायचं नाही मार्क करा.
काय करू?
इथं तुम्हाला काय बोलवायचं करायचं. आणि ती दोघं आली ते म्हणलं थांबा, सगळ्यांनी शांत व्हायचं. पशा म्हणलं इकडे दोघांनी काय म्हणायचं?
अहो सर, मारू नका, मारू नका सर.
थांबा थांबा म्हण, थांबा काय करायचं?
हो सर, थांबा की.
हा कालवा होणार, कालवा होणार, कालवा होणार का? थांबा.
थांबा. हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे, माणसाने माणसाने
तुम्ही नाही.
माणसं आहेत होय तुम्ही?
हा हा आणि माणसासोबत हा चला
माणसासारखे वागणे, हा माणसं आहेत तुम्ही? सरांच्या तोंडावर अंडे फोडताय माणसं.
फक्त एक शिक्षक ए शिपाई ऐका थांबा.
आणि तुम्ही अहो घ्या
माणसं आहे तुम्ही.
माणसं आहे होय तुम्ही?
हा एवढा चांगला कोण हाणं सुरू करायचं शिक्षक मारताना नाही, हे असं फिरवून मारायचं. तोंड तोंड इकडे पाहिजे तुमचं, तोंड इकडे पाहिजे. काय पाठ कुणीच करायची नाही कुणीही. जो मार खाताना असा की लगेच धरायचं.
नाही पाहिजे.
ए होय प्रसन्न थांबा जोरात म्हणणारे म्हणला की सगळ्यांनी शांत व्हायचं. एक मिनिट होता.
इकडे यांचं वेगळं चाललंय, इकडे वेगळं चाललंय म्हणून.
ए, असं सर.
नको.
मॅडमच्या आणि मॅडमच्या
एक वर्ष.
ए मोने उठ. म्हणून
मुलांना
ते मला चेहरा ऐका, हे ऐका. ए, वन टेक ओके पाहिजे मला. हा.
आणि तुझं नाव प्रमोट.
कुणीही, अरे पशा लक्ष आहे का?
हा, बोल बोल.
कुणीही चुकायचं नाही, वन टेक ओके पाहिजे. मी क्रम सांगतो. ऍक्शनला तुम्ही आणा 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 मग ते पुढे गेले, एका एका रट्ट द्यायचं, एका एकाला करा. तुम्हाला नेलं, यांनी हाणलं हाणलं हाणलं, थांबा थांबा, शांतता प्रार्थना. अरे माणसाने तुम्ही अंडी फोडताय, मग तुम्ही म्हणा सोडू नका पातळा यांना, लगेच कुदलून कुदलून हाणायची. इथं एपिसोड आपला होणार.
एंड बदल बदल बदल.
हो. कोणी लांब जायचं नाही, फॅनकडे कुणी जायचं नाही. ए? गडबडी करतोय? मी सांगतोय, फॅनकडे कुणी जायचं नाही, हे पाडायचं नाही लाईट. बाबा ऍक्शन जंगले सरांना पाठवा आणि तू बघू नको माझ्या
असं
रोल रोलिंग. ए वेगळा माझा उम्या माझा ऍक्शन.
जंगले सर आणा एकाला आणि
आणतो. ए चल.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
वाजले 9 10ला भरणार आमची शाळा. हातामध्ये खडू, मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वडली लाईन. करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासाठी स्माईल. हा एक नंबर आहे शाळा माझी. लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी. बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. पी सर दिसले मग सुरू ह्यांची पळापळी.
शाळा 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 शाळा.
लेमनच्या गोळ्या बोटात फुकण्या, शेवटचा बाकानी पोरींच्या वेण्या. शालूच्या दिल्लावर नाव ठेवलं कोरून, साइन कॉस थिटा याने मेंदू टाकला पुरून. वाजली या घंटा, मिटला या तंटा, भरली या माझी शाळा.
शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
शाळा शाळा म्हटलं की सर्वांना आठवतं ते शाळेतलं पहिलं प्रेम. पण आपल्याला आपल्याला आठवतात ते साला शाळेत भेटलेले एकापेक्षा एक नमुने दोस्त. शाळेतल्या आपल्या दोस्तांचा आय फुलटू विषयच भारी. 36चा आकडा सारखाच राडा, तरी जिगरी आपली यारी. हा. दोस्ती प्रेम मास्तर बाई, त्यांच्याशिवाय शाळाच नाही. दोस्ती प्रेम मास्तर बाई, त्यांच्याशिवाय शाळाच नाही. दोस्तांची साथ हाय, अंगात रग हाय, नटू नको तू बाळा.
शाळा शाळा माझी शाळा, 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 शाळा शाळा माझी शाळा.